आज मी झटपट होणारा बेत म्हणजे मसूर डाळीचा करणार आहे. मसूर डाळ तयार करणार आहे. अगदी पटकन होते पण चविष्टसुद्धा तेवढीच होते. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज जेवणामध्ये मी साधाचाच बेत करणार आहे, म्हणजे झटपट काही होणार आहे म्हणून मी मसूर डाळ आज तयार करणार आहे. आणि ही मसूर डाळ अगदी झटपट होते आणि चवीलासुद्धा छान खूप अप्रतिम अशी लागते. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. तर ही मसूर डाळ आहे ती स्वच्छ धुवून पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवून देणार आहे. आता इथे मसूर डाळ भिजत ठेवून अर्धा तास झालेला आहे. डाळ छान अशी भिजलेली आहे आणि ह्या मसूर डाळीमध्ये मी इथे आमच्याच इथून वांगी काढलेली आहेत, मिरची, तोंडली आणि एक बटाटा त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि पांढरे कांदे दोन घेतलेले आहेत आणि फोडणीसाठी एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, थोडंसं आलं आणि लसण घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये बारीक करून. आता फोडणीला देते डाळ. तर ही इथे मी पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे, तर चिमूटभर हिंग घालून घेते, थोडीशी राई, थोडंसं जिरं, जिरं राई तडतडलेलं आहे तर कांदा घालून घेणार आहे. आलं लसण, कांदा फक्त मऊसरच करून घेणार आहे. चिमूटभर हळद, कांदा आहे तो मऊसर झालेला आहे, त्याच्यामध्ये मसूर डाळ घालून घेणार आहे. हे पाण्यात घालून घेणार आहे. ह्या सगळ्या भाज्या कापलेल्या आहेत त्या मसूर डाळीमध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि पाणी घालून घेणार आहे थोडंसं.
एक छोटा चमचा मिरची पावडर घेतलेली आहे. 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तर मिरची पावडर एक छोटा चमच घेतलेला आहे. आणि ही डाळ आहे ती शिजायला एवढासा वेळ लागत नाही, कारण का अर्धा तास अगोदर भिजत घातलेली म्हणून लवकरच तयार होते पटकन. चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. आता झाकण ठेवून देते. गॅसचा फ्लेम फास्ट केलेला आहे. डाळ आहे ती लगेचच तयार झालेली आहे. अगदी 5-10 मिनिटातच ही डाळ तयार होते मसूरची. आता ह्याच्यामध्ये मी टोमॅटो घालून घेणार आहे आणि वरून थोडी कोथिंबीर. आता मसूर डाळ आहे ती तयार झालेली आहे अगदी झटपट आणि छान लागते चवीला. ह्याच्यामध्ये मी गरम मसाला वगैरे काहीही घालणार नाही, अशीच तयार केलेली आहे तरी ती चविष्ट लागते. आता मी गॅस बंद करून घेते. मस्त अशी मसूर डाळ तयार झालेली आहे अगदी झटपट. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.